तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याचे निलंबन. संगमनेर तालुक्यातील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप यांच्या कामातील अनियमिततेमुळे त्यांचे आज अखेर राज्य शासनाने निलंबन केले आहे. संगमनेर तालुका आरोग्य अधिकारी सुरेश घोलप हे वारंवार कर्तव्यात कसूर करीत असल्याने तसेच त्यांच्याविरुद्ध विविध संघटना, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, महिला आरोग्य कर्मचारी, ग्रामस्थ, नागरिक यांनी विविध प्रकारच्या गंभीर स्वरूपाच्या तक्रारी केलेल्या असल्याने व या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करण्याचे योजले आहे. त्याअर्थी आता शासन महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 मधील नियम 4च्या पोटनियम 1 अ व क च्या तरतुदीनुसार डॉक्टर सुरेश घोलप, तालुका आरोग्य अधिकारी, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना या आदेशाच्या दिनांकापासून निलंबित करीत आहेत. ते पुढील आदेश काढले जाईपर्यंत निलंबित राहतील. आणखी असाही आदेश देण्यात येत आहे की हा आदेश अंमलात असेल तेवढ्या कालावधीत डॉक्टर सुरेश घोलप, तालुका आरोग्य अधिकारी, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचे मुख्यालय जिल्हा रुग्णालय पालघर येथे राहील आणि डॉक्टर सुरेश घोलप यांना सक्षम अधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नाही.